चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी वाटीचं प्रमाण सांगणार आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सगळं माप घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्यात अगोदर आपल्याला एका पातेल्यामध्ये 1.25 कप पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध शक्यतो गाईचं वापरलं जातं, तुमच्याकडे जर नसेल तर म्हशीचं दूध वापरलं तरीही चालेल. इथे मी 1.25 कप एवढं दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दूध आणि पाण्याचं मिश्रण गॅसवर मंद आचेवर गरम करायला ठेवायचं आहे. दुसरीकडे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. ज्या वाटीने आपण दूध आणि पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 1.25 वाटी तूप घेतलं आहे. त्यापैकी 2 ते 3 चमचे आपण कढईमध्ये घालणार आहोत. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण 4-5 काजू आणि 4-5 बदामचे तुकडे घालून छान मंद आचेवर याला तळून घ्यायचे आहेत. थोडेसे सोनेरी रंगावर तळत आले की त्यामध्ये आपण मनुके घालणार आहोत. मनुके नंतर घालायचे म्हणजे छान असे तळले जातात. काजू, बदाम आणि मनुके छान असे तळून झालेले आहे. आता आपण यांना काढून घेऊया. आता उरलेलं 1 वाटी तूप कढईमध्ये घालणार आहोत. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण 1.25 वाटी रवा घालायचा आहे. रवा आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला फुलेपर्यंत भाजायचा म्हणजे रवा हलका फुलका होतो आणि शिरासुद्धा एकदम मोकळा सळसळीत होतो, अजिबात चिकट लागत नाही. तर हे बघा, रवा असा मस्त फुललेला आहे, चांगला भाजला. आता रवा अजून पूर्ण भाजलेला नाहीये, पण त्याआधीच आपण यामध्ये केळाचे काप घालायचे आहे.
इथे मी छोटंसं केळ घेतलेलं आहे, त्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजे शिऱ्यामध्ये ते असे मोठे मोठे लागत नाहीत आणि मुलं अगदी व्यवस्थित खातात. आता केळीचे असे बारीक तुकडे केल्यामुळे ते तुपामध्ये इतके छान असे फ्राय होतात आणि चवीलाही चांगले लागतात आणि केळी काळी पडतसुद्धा नाहीत.
रवा असा अर्धवट भाजत आला की त्यामध्ये केळीचे काप छान असे तळले जातात आणि एक छान चव त्याला येते. केळी आपण अशी वरून घातली तर मात्र ती काळी पडतात आणि मुलंसुद्धा खात नाही, त्याला एक वेगळाच वास येतो. आता केळ घातलं की आपल्याला पुन्हा एक 4 ते 5 मिनिट मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. इकडं आपलं दूध आणि पाणी एकत्र केलेलं ते सुद्धा उकळलेलं आहे. गॅस बंद करूया. आणि इकडे बघा, अजून 4 ते 5 मिनिट भाजल्यानंतर आपला रवा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्याच्यासोबत केळसुद्धा छान भाजलं गेलेलं आहे. मस्त केळी आणि रवा छान भाजलेला आहे, सुगंध एकदम मस्त येतोय. आता आपण गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपल्याला हे दूध आणि पाण्याचं उकळतं मिश्रण थोडं थोडं करून घालायचं. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर हे एकदम कढईच्या बाहेर येतं. असं आपल्याला हळूहळू घालायचं आहे. एका हाताने दूध आणि पाणी घालायचं आणि दुसऱ्या हाताने याला ढवळत राहायचं आहे. दूध आणि पाणी घातलंय, आता याला चांगलं मिसळून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आणि जर गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर हे बघा, याला मी छान असं मिसळून घेतलं आहे. अगदी मिनिटभरातच रव्याने दूध आणि पाणी शोषून घेतलं आहे. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि याच्यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटाची वाफ काढायची.
तर इथं आपण दूध आणि पाणी घालून रवा मंद आचेवर शिजायला ठेवला आहे. अशी 3-4 मिनिटाची वाफ दिल्यामुळे रवा शिजला जाईल. फक्त मध्ये मध्ये ढवळून घ्या, नाहीतर रवा खाली लागू शकतो. 3-4 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता रवा आपला छान शिजलेला आहे. आता इथे बघितल्यावर तुम्हाला कळतंय का की यामध्ये आपण केळीचे तुकडे घातले होते. खरं तर केळी यामध्ये खूप छान लागतात, फक्त ती अशी परतून घ्यावी लागतात. आता या स्टेजला आपण यामध्ये 1.25 वाटी साखर घालूया आणि ही साखर रव्यामध्ये गॅस कमीच ठेवून चांगली मिसळून घ्यायची आहे. साखर अशी आपल्याला रवा शिजून घेतल्यानंतर घालायची आहे, त्यामुळे रवा चिकटसुद्धा होत नाही आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. बघा इथे मी साखर चांगली मिसळून घेतली आहे, साखरसुद्धा विरघळली गेलेली आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर वाफ काढायची आहे. 1-2 मिनिटांनी हे बघा अजून याच्यावर तूप तरंगून आलंय आणि खाली बघा एकदम दाणेदार असा प्रसादाचा शिरा दिसतोय. अजिबात चिकट दिसत नाहीये, तुम्हाला टेक्चरवरूनच कळत असेल. हे बघा आता याला तळापासून चांगला हलवून घेऊया. आता आपण यामध्ये तळून घेतलेले काजू आणि बदाम मनुके हे घालूया, म्हणजे ते छान असे कुरकुरीत लागतात.
वेलची पावडर घालूया आणि व्यवस्थित सगळं मिसळून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे तुळशीचं पान. एक 5 ते 6 तुळशीचे पानं घालायचे आहेत आत्ता आणि उरलेले जेव्हा आपण प्रसाद म्हणून ठेवतो त्यावर ठेवायचे आहेत. इथे आपला मस्त दाणेदार असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. सुरेख दाणेदार अजिबात चिकट न लागणारा सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया.
इथे आपली केळी अजिबात काळी पडत नाही किंवा केळीची अशी वेगळी चव लागत नाही. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर आता प्रमाणाचं बघूया. तर इथं आपण 100 ग्रॅमची वाटी असते ना, त्याने 1.25 वाटीचं प्रमाण घेतलं होतं. जर तुम्हाला हा पानामध्ये वाढायचा असेल म्हणजे ताटामध्ये वाढायचा असेल तर 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये तो 5 ते 6 लोकांना पुरतो, म्हणजेच 5-6 वाट्या तयार होतो. आणि जर तुम्हाला हातावर प्रसाद म्हणून द्यायचा असेल तर 25 ते 26 लोकांना एवढं प्रमाण करू शकता. जर तुम्ही प्रसादाचा शिरा 1.25 किलोच्या प्रमाण घेतलं तर तुम्हाला पानामध्ये वाढण्यासाठी 50 ते 60 लोकांना पुरतो आणि जर हातावर प्रसाद म्हणून द्यायचा असेल तर 250 लोकांना आरामात पुरतो. प्रसादाचा शिरा तुम्ही लहान प्रमाणात करा किंवा मोठ्या प्रमाणात, तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण मिळालेलं आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, इथे सांगितलेला टिप्स वापरा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.